आपली ठरवा पटापटा.
हा हा.
जोडी घ्या
गाणं म्हणा, चल ग साया चल ग साया वारुळाला.
एक
ओ सॉरी, चल ग साया चल ग साया वारुळाला
एक एक मिनिट सुरू.
है ना.
राम राई साई तुपातलं कारलं आजिरलं सई गोजिरलं, तुपातलं कारलं आजिरलं सई गोजिरलं, कोणत्या सुगरणीने बनवलं सई बनवलं, मंजुषा सुगरणीनं बनवलं सई बनवलं, कुटीवरचा शालू वाऱ्याने गेला, मंजूचा पती रुसून गेला, समजो ग मंजू समजो. राम राई साई तुपातलं कारलं आजिरलं सई गोजिरलं, कोणत्या सुगरणीने बनवलं सई बनवलं, वैशाली सुगरणीनं बनवलं सई बनवलं, कुटीवरचा शालू वाऱ्याने गेला, समज काय वैशालीचा पती रुसून गेला, समजव ग वैशाली समजव ग. राम साई.
ए, झालं का? हा. चला. ए, गाणं म्हणते मी, नाही तर मग.
चल ग साया चल ग वारुळाला.
नाही.
गुलाल फेकितो या या आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनाराच्या साकळ्या, घडव घडव रे सोनारा, माणिक मोती बिजवरा, बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला.
पैसे. स्वप्नी सागर दिसतंय सासर.
म्हणा म्हणा.
हे करा. स्वप्नी सागर दिसतंय सासर, कवलाऱ्या माडीच हेच माझं घर. स्वप्नी सागर दिसतंय सासर, कवलाऱ्या माडीच हेच माझं घर. गाडी घुंगराची आली थोरल्या बंधूची, ओढ जीवा लागे आता माहेरच्या घराची, ओढ जीवा लागे आता माहेरच्या घराची.
हा
ए आता ए का ए तुम्ही दोघी करा ना वैशू.
हा, वैशू वैशू.
मंगळा गौरवाला आत या.
हा हा हा.
ए थांबा, ए, आपण इथल्या इथं करू.
हा.
जागेवर आता गोल, आपण गोल फिरूयात. आपण हे करायच्या, आपण पुढे जायच्या आधी तिथल्या तिथे गोल फिरून एकमेकीला साया देऊया.
ते कोणतं असतं ते मंगळागौर?
इकडं बघा दोघी, इकडं बघा. वैशाली इकडं. हा.
राम राई साई सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो.
इथं. पाच,
म्हणा ना गाणं.
आमच्या वेण्या झाल्या लाल, एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, नाही कोणाची गोराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या, लाड सांगू बापाला, मैत्री मागू काकाला.
दोन.
तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
ऍक्च्युली असं राऊंड असतो तो. राऊंड फिरायचा असतो. एक राऊंड इकडे फिरतो, एक राऊंड.